सर्जिकल स्ट्राईक हे फायद्यासाठी नसतं तर देशातल्या जनतेच्या सुरक्षिततेसाठी असतं. आपण कुणीही तिकडे लढायला जात नाही, त्यामुळे दुसऱ्यांच्या कामाचं श्रेय घेऊन आयत्या बिळावर नागोबा होणं हे योग्य वाटत नाही, असा टोला खासदार सुप्रिया सुळे यांनी लगावला. सर्जिकल स्ट्राईकचं खरं श्रेय सैनिकांना जातं, त्यांच्या योगदानामुळे आपण मोकळा श्वास घेतोय. मात्र काही जण यावर राजकीय पोळी भाजतात, हे दुर्दैव असल्याचंही त्यांनी म्हटलंय.
सर्जिकल स्ट्राईक हे फायद्यासाठी नसतं, हे आपल्या राज्यासाठी असतं, आपल्या देशाच्या जनतेच्या सुरक्षिततेसाठी असतं. दुसऱ्याचं क्रेडिट घेऊन आयत्या बिळावर नागोबा हे होणं यक्ष खरं मला तरी योग्य वाटत नाही. मी कधी दुसऱ्याच्या कामाचं क्रेडिट घेत नाही आणि मला असं वाटतं हे यश हे आपल्या आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्सचं आहे की अनेक असे मंत्री या सरकारमध्ये आहेत ज्यांना विषयाचा संवेदनशीलपणा हा समजतच नाही. हे दुर्दैव आहे की प्रधानमंत्री काय म्हणतायत आणि त्यांची पुरी टीम काय म्हणते ह्याच्यात नेहमीच तफावत असते. त्यासाठी या, या घटना ज्या होतात ह्याच्यात गृह मंत्रालयाने जातीने लक्ष घातलं पाहिजे आणि अतिशय निष्क्रिय गृह मंत्रालय आहे हे दुर्दैव आहे. आज न्यायमूर्तींनी काय कोर्टाने जे तासारे उरलेत हे सगळ्याचे जबाबदारी आजच्या गृह मंत्रालयांचे. दुर्दैव आहे की महाराष्ट्राच्या पोलिसांचं नाव हे गृहमंत्र्यांमुळे आज खराब होतं. माननीय विनोद तावडेंना मी अनेक वर्ष ओळखते. मला वाटलं नव्हतं ते इतकं बेजबाबदारीने काही बोलतील, कारण राज्याचे शिक्षण मंत्री आहेत ते. तिहेरी तलाकवर कुणाचाही विरोध नाही, त्या शिक्षेवर आहे, त्याच्यामुळे त्यांना इतर त्यांनी माझं भाषण ऐकलेलं नाही किंवा त्यांना विषय समजलेला नाही, असं दुर्दैव आहे. सेल्फी काढणं काय चूक आहे, गुन्हा आहे, कुणाचा अपमान होतो आणि खड्ड्याबरोबर सेल्फी काढण्यावर त्यांना आक्षेप आहे. त्यांनीच एक आव्हान केलं होतं की खड्डा दाखवा आणि एक हजार रुपये घेऊन जा. मी मागायला गेले होते का ते पैसे? हे ह्या सरकारचं धोरण होतं की सेल्फी एक खड्डा दाखवा आणि एक हजार रुपये घेऊन जा, म्हणून मी खड्डे दाखवले. काय चुकलं माझं त्याच्यात?
या बातमीचाच बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. नमस्कार.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.